महाडचं ट्रॉम केअर युनिट पूर्ण क्षमतेने सुरू करण्याची महाडकरांची मागणी दोन जानेवारी रोजी घडलेल्या अपघातानंतर प्रांताधिकारी कार्यालयावर मुखमोर्चा महाडमध्ये उग्र आंदोलन पाच दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात महाडमधील चार तरुणांचा मृत्यू झाला महाडच्या ट्रॉमा केअर युनिटमध्ये योग्य उपचार मिळाला नसल्यानं या चार जणांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप महाडकरांकडून केला जातोय रुग्ण दवाखान्यात पोहोचले तेव्हा तेथे डॉक्टर आवश्यक नर्सिंग स्टाफ ऑक्सिजनसह इतर इक्विपमेंट उपलब्ध नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे या विषयावरून महाडकरांनी आज महाड प्रांताधिकारी कार्यालयावर मुखमोर्चा काढत शासनाला ट्रॉमा केअर युनिटमध्ये वैद्यकीय सुविधा पूर्ण कराव्यात अशी मागणी केली या मुखमोर्चाची दखल प्रशासनाने घेतली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय चालू वर्षामध्ये सुरू होत असताना अत्यंत दुर्दैवी घटना या महाड शहरामध्ये घडली संपूर्ण महाड शहर त्या वेदनादायी परिस्थितीमधून जात असताना सगळ्यात महत्वाचा प्रश्न ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरमध्ये त्या रुग्णांना घेऊन जाण्यात आलं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना पुरवली गेली नाही तिथे एक नर्स आणि एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या तिथे ऑन कॉल डॉक्टर सुद्धा उपस्थित नव्हते डॉक्टरांना बोलावल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात ते सुद्धा डोळ्याचे ऑक्थापोलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो आणि ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियसच्या ला धरून आपण ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना त्या ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्या रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाहीत मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ जो काही मंजूर आराखडा आताच्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे ह्याच्यासाठी आज आम्ही सगळ्या इकडे उपस्थित आहोत आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस संकल्पना ही संकल्पना पूर्ण व्हावी जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आठ दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या म्हाडकरांची मागणी राहणार आहे हेही आवर्जून मी आपल्याला या माध्यमातून सांगते घटना ही अतिशय दुर्दैवी होती महाडला हे ट्रॉमा केअर का ठेवलं रत्नागिरी ते मुंबई हे सेंटर महाड पडतं जर तिकडनं कोणी पेशंट आलं तर महाडला त्याच्यावर योग्य ते उपचार व्हायला पाहिजेत म्हणून हे महाड केअर सेंटर आहे पण आपल्या महाडमध्ये काही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे आज आमच्या कुंभारा इथलाच नव्हे तर माझ्या कुटुंबातली दोन मुलं मी गमावलेली आहेत आज माझा मुलगा त्याच्यामध्ये मा दे, देव तर म्हणून माझा मुलगाच वाचलेला आहे रात्र रात्रभर माझा मुलगा झोपत नाही डोळ्यासमोर फक्त त्याला ती सगळी घटना एकट्याने पाहिलेली आहे त्या मुलांना गाडी खालून एकट्याने खेचलेलं आहे हे सगळं त्याला त्या ठिकाणी दिसतंय आम्ही शांततेने निवेदन केलेलं आहे आठ दिवसात जर तुम्ही तर आम्ही तालुका बंद बंद करू कोणालाही सावर्थ राहणार नाही इतका आम्ही मोठा मोर्चा करू आज आमच्या मुलांना न्याय मिळालाच पाहिजे आज आमच्यावरती घटना आली उद्या ती कुठल्याही महाडकरांवरती किंवा कुठल्याही जिल्ह्यातल्या पोरांवरती यायला नको याचीच खात्री आज घेतली पाहिजे त्या निमित्ताने आम्ही आज मोर्चा मोर्चा त्या दिवशी मी हॉस्पिटल मध्ये जेव्हा पोहोचली ना तेव्हा त्या ते हॉस्पिटल मध्ये फक्त एक डॉक्टर होते एक सिस्टर होते आणि एक नर्स होत्या आणि त्यांच्याकडे पण पाहिजे असलेल्या गोष्टी होत्या इक्विपमेंट पाहिजे होते त्यांच्याकडे ग्लोव्ह नव्हते कॉटन पॅड नव्हते ऑक्सिजन सिलेंडर पाच पाच होते त्यातले एक चालत नव्हते आणि चार पेशंटला एक डॉक्टर बघत होते तर पेशंट त्याला बिना भूल देता त्याला इंजेक्शन टाके टाकले जात होते पेशंट तडफडत होता जर ते पेशंट डॉक्टर तिथे उपस्थित असते जे तज्ज्ञ डॉक्टर हॉस्पिटल साठी निवडले गेलेले आहेत ती लोक स्टेशनला खालून हात लावून पेशंट उचलत होते त्यांच्याकडे वॉर्ड बॉय सुद्धा नव्हते पाणी नाही हॉस्पिटलमध्ये दोन तिथे हॉस्पिटलमध्ये तुम्ही एक एक सकाशाच्या हिशोबाने निवडता आणि ट्रामा केअरचं नाव दिलं त्या हिशोबाने तिथे डॉक्टरही तुम्ही अव्हेलेबल नाही केलेले आहेत हे चुकीचं आहे ना आमचा पेशंट तडप आम्ही त्याला तडपडताना तो शिव्या घालत होता जर तेव्हा त्याला सगळ्या गोष्टी भेटल्या ना तर तो दोन तास तडपडला नसता त्याला पावणे दोन पर्यंत तिथे पंचनामा मध्ये जाण्याशिवाय सोडणार नाही ह्या हिशोबाने तिथे दोन तास अडपटत ठेवलं होतं